खालील जमीन धारण्यानुसार प्रति हेक्टरी वीस हजार रुपये याप्रमाणे प्रोत्साहनपर राशी म्हणजे बोनस देण्याचा निर्णय केलेला आहे. मागच्या वर्षी वीस हजार दिला होता, याही वर्षी आम्ही वीस हजार रुपये बोनस.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या Kisan Raja यूट्यूब चॅनलमध्ये. चॅनलच्या माध्यमातून आपल्यासाठी घेऊन आले मोठे अपडेट. महाराष्ट्रात पीक विमा जमा होण्यास सुरुवात. महाराष्ट्रामध्ये सर्व शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये येत्या काही दिवसामध्ये पीक विमा सुरुवात होणार आहे. पीक विमा काही शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा झालेला आहे. महाराष्ट्रातील या जिल्ह्यामध्ये पीक विमा जमा झाला आहे. आज रात्री बारा वाजेपर्यंत सर्व शेतकऱ्यांच्या खात्यावरती पीक विमा जमा होणार. पीक विमा जिल्ह्यानुसार यादी आलेली आहे. कोणत्या जिल्ह्यामध्ये पीक विमा जमा होणार, सविस्तर अपडेट काय आहे, कधी पीक विमा जमा होणार, शेतकऱ्यांसाठी सर्वात महत्त्वाचा प्रश्न पीक विमा P M F B Y या संकेतस्थळावरती पीक विम्याची सर्व माहिती आलेली आहे. कोणत्या अकाउंटवरती पीक विमा जमा होणार, आपल्याकडे पीक विमा अजून आलेला आहे का नाही हे कसं चेक करायचं आणि कोणत्या तालुक्यात कोणत्या जिल्ह्यात, बीड असेल, नाशिक असेल, सोलापूर असेल, वर्धा असेल, कोल्हापूर असेल, धुळे असेल, सर्व जिल्ह्यांमध्ये पीक विमा वाटपासाठी सुरुवात झाली आहे. आज शेतकऱ्यांच्या खात्यावरती सतरा हजार रुपये प्रति हेक्टरी जमा होणार आहे. महाराष्ट्रामध्ये गेल्या काही दिवसापासून आपण बघितलं होतं की मोठ्या प्रमाणात अतिवृष्टी झालेली होती. या अतिवृष्टीनंतर आता पीक विम्याचे पैसे जमा व्हायला टप्प्याटप्प्याने सुरुवात झाली होती. जसं तुमचं नुकसान झालेलं असेल त्या प्रमाणामध्ये सर्व शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये आता सरकारने सतरा हजार रुपये हेक्टरी मदत डायरेक्ट बेनिफिशरी ट्रान्सफर अंतर्गत शेतकऱ्यांच्या अकाउंटवरती टाकलेली आहे. पीक विमा संदर्भातील लेटेस्ट आपण आपण बघितली की गेल्या काही दिवसापासून शेतकरी प्रतीक्षित होते, कारण का यावर्षी जून, जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर, ऑक्टोबर मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं होतं. या नुकसानीनंतर आता शेतकऱ्यांना सरकारकडून अपेक्षा होती की लवकरात लवकर पीक विम्याचे पैसे जमा होणार आहे. आता ती अपेक्षा पूर्ण झालेली आहे आणि काही ठिकाणी शेतकऱ्यांना मेसेज यायला सुरुवात झाली आहे. पीक विमा संदर्भातील खरीप असेल, रब्बी असेल, मागील दोन ते तीन वर्षाचे सर्व ठिकाणचे पैसे आता जमा टप्प्याटप्प्यात होणार आहे. शेतकरी प्रतीक्षित होते की पैसे कधी जमा होणार, पैसे कधी जमा होणार, परंतु आता शेतकऱ्यांची प्रतीक्षा शेतकऱ्यांच्या खात्यावरती आता शंभर टक्के पैसे जमा होणार आहे. कधी पैसे जमा होणार आहे? येत्या दोन ते तीन दिवसामध्ये सर्व शेतकऱ्यांच्या खात्यावरती खरीप, रब्बी, रब्बी आणि जे काही मागच्या सीझनचे पैसे आहे, ह्या पीक विम्याचे पैसे आता लवकरात लवकर जमा होणार आहे. गेल्या काही दिवसापासून शेतकरी वर्ग अडचणीत आलेला होता, कारण का अतिवृष्टी असेल, नुकसान भरपाई असेल, कधी येणार. सरकारने बत्तीस हजार करोडचं पॅकेज जाहीर केलं होतं, परंतु अजूनही शेतकऱ्यांच्या खात्यावरती पैसे आले नसल्याने शेतकरी वर्ग चिंतित होता. परंतु आता शेतकऱ्यांची चिंता संपलेली आहे. सरकारने डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर अंतर्गत आधार लिंकिंगच्या अकाउंटला आहे त्या अकाउंटला पैसे टाकलेले आहे. आपल्या अकाउंटवरती अजूनही पैसे आलेले नसतील तर आपलं नाव कसं चेक करायचं आहे, आपली यादी कशी चेक करायची आहे, तर P M F B Y या संकेतस्थळावरती जाऊन तिथे आपल्याला बेनिफिशरी I D टाकायचा आहे, म्हणजे आपला आधार I D टाकायचा आहे आणि ओ टी पी आल्यानंतर आपल्याला बघायचं आहे की आपल्याला किती पैसे मंजूर झाले आहे, आपल्या तालुक्यात आपल्या गावामध्ये किती शेतकऱ्यांना पैसे आलेले आहे. आपली ही सर्व माहिती बघण्यासाठी P M F B Y संकेतस्थळावरती जाणं गरजेचं आहे किंवा आपल्या नजदीकच्या कृषी विभागाकडे गेला तर आपल्याला सविस्तर माहिती मिळणार आहे. जर आपल्याला याविषयी माहिती पाहिजे असेल तर जवळच्या सी एस सी सेंटरवरती सुद्धा आपल्याला ही माहिती मिळू शकते. पीक विमा अतिवृष्टी नुकसान भरपाई सरकारने आता जवळजवळ शंभर टक्के देण्यास तयारी दर्शवलेली आहे. सर्व शेतकऱ्यांच्या खात्यावरती सतरा हजार रुपये हेक्टरी अनुदान येणार आहे. आपल्या ठिकाणी अजूनही अनुदान आले नसेल तर सरकारने आता लवकरात लवकर पैसे देण्याचं कबूल केलेलं आहे. कारण काय काही ठिकाणी आता निवडणुका आहे, निवडणुकाच्या आधी सरकारला ही पैसे देणं बंधनकारक आहे. कारण आता मोठ्या प्रमाणात सरकारने नुकसान झालेलं होतं, त्या शेतकऱ्यांना मोठ्या प्रमाणात भरपाई मिळ देणं आता बंधनकारक आहे. गेल्या काही दिवसापासून आपण बघितलं P M F B Y या संकेतस्थळावरती बेनिफिशरी I D आल टाकला तर आपल्याला समजतं आहे की कोणत्या शेतकऱ्यांना किती पैसे आलेले आहे. पीक विमा संदर्भातील लेटेस्ट अपडेटसाठी चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. अतिवृष्टी अनुदान असेल, पीक विमा भरपाई असेल, त्याचबरोबर नवीन नवीन सरकारी जी आरसाठी चॅनलला फॉलो करायला विसरू नका. व्हिडिओ आवडल्यास लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. धन्यवाद.